नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पीक विम्यासंदर्भातलं एक मोठं असं अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत की ज्याच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी कळून कळालेलं आहे किंवा कळवण्यात आलेलं आहे की जो काही आपला पंच्याहत्तर टक्के विमा वाटप होती तर ती काही जिल्ह्यांना, काही ठराविक जिल्ह्यांना या ठिकाणी देण्याला सुरुवात झालेली आहे आणि लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी काही पीक विम्याची जी काही रक्कम आहे तर ती जमा होत आहे. तर ते कोणते जिल्हे आहेत, आपला जिल्हा त्यामध्ये आहे का किंवा आपल्याला रक्कम येणार आहे का, या संदर्भातली माहिती आपण जाणून घेणार आहोत. परंतु त्या अगोदर जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीची नवनवीन माहिती तुम्हाला तर या ठिकाणी मिळत राहणार आहे आणि नवीन नवीन योजनांच्या बाबत आपल्याला अप्लाय करायला सुद्धा सोपं जाणार आहे. बघा मित्रांनो, या ठिकाणी वृत्तपत्राच्या माध्यमातून सादर करण्यात आलेलं होतं की जो काही पंच्याहत्तर टक्के पीक विमा आहे तर ते काही जिल्ह्यांना या ठिकाणी वाटप सुरू झालेली आहे. तर पाचशे कोटी कधी देणार याबाबतचा जो काही प्रश्न होता तर त्याचं उत्तर आपल्याला ठिकाणी मिळालेलं आहे. पंतप्रधान खरीप पीक विमा योजनेच्या माध्यमातून राज्यात जे काही चौ चोवीस जिल्ह्यांमधील पन्नास लाख शेतकऱ्यांना दोन हजार दोनशे सहा कोटी रुपयांची जी काही अग्रिम नुकसान भरपाई या ठिकाणी जाहीर झालेली होती, तर ती रक्कम जी काही आहे तर ती दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल असे आदेश विमा कंपन्यांना सुद्धा राज्य शासनाच्या माध्यमातून देण्यात आलेले होते. परंतु दिवाळीनंतर महिना जाऊन सुद्धा शेतकऱ्यांच्या मतलब म्हणजेच तेरा लाख शहाऐंशी हजार नऊशे त्र्याऐंशी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जो काही पाचशे कोटींचा अग्रिम विमा येणार होता तर तो त्या ठिकाणी आला नाही. आणि यावरून सरकारचं जे काही म्हणणं आहे तर ते विमा कंपन्यांनी कदाही ऐकलेलं नाही किंवा कदापि ऐकलेलं नाही हे सिद्ध होतं. पावसाच्या एकवीस दिवसांपेक्षा जास्त खंड पडल्यास किंवा उत्पन्नात पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त घट आल्यास नुकसान भरपाई आपल्याला मिळत असते आणि कंपन्यांकडून अठरा डिसेंबरपर्यंत सदतीस लाख सात हजार चारशे चौऱ्याऐंशी शेतकऱ्यांना एक हजार सातशे सात एवढं अनुदान त्या ठिकाणी मिळणार होतं. अद्याप चारशे अठ्ठ्याण्णव कोटी नव्याण्णव लाखांचे अग्रिम वितरित झालेले नाही आहे, तर एक हजारपेक्षा कमी अग्रिम राज्यामध्ये या ठिकाणी वितरित झालेले आहेत. तर जर आपला जिल्हा या जिल्ह्यांपैकी असेल तर आपल्याला काही कारवाई करायची आहे. जिल्हे कोणते तर नगर आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, अमरावती आहे, अकोला, धाराशिव, भंडारा, धुळे, मुंबई, कोल्हापूर, रत्नागिरी, latur, beed, Jalna, Parbhani, Jalgaon, Pune, Satara, Sangli, Vengurla, Nashik, Nanded, Nagpur, Solapur. तर हे जिल्हे आहेत. यापैकी जर आपण या जिल्ह्यांपैकी जर शेतकरी असाल आणि आपल्याला जर पीक विमा त्या ठिकाणी मंजूर झाला असेल तर आपल्याला आपल्या बँकेच्या खात्याला आधार संलग्न आहे का याची खात्री करायची आहे. कारण ज्या शेतकरी बांधवांचे आधार संलग्न खाते नसणार आहेत तर त्यांच्या खात्यामध्ये पीक विमा यायला बऱ्याचशा अडचणी त्या ठिकाणी येणार आहेत. त्या दरम्यान आधार क्रमांक बँक खात्याशी जोडलेला नसल्याने नऊ लाख एकसष्ट हजार तीस शेतकऱ्यांना अडुसष्ट कोटी एकाहत्तर लाख त्रेसष्ट हजार अग्रिम वाटण्यात अडचणी आल्या आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी तातडीने आपला आधार क्रमांक आपल्या बँक खात्याला जोडायचं आवाहन या ठिकाणी कृषी विभागाने केलेलं आहे, जेणेकरून जे काही पीक विमा आपल्या खात्यामध्ये येणार आहे तर तो लवकरात लवकर आपल्यापर्यंत त्या ठिकाणी पोहोचणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो जो काही पीक विमा होता पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं जे काही अपडेट होतं तर ते आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉनला ऑल नोटिफिकेशनवरती सेट करायला सुद्धा विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद. आपला व्हिडिओ इतरही शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.